पण नेमकी परिस्थिती काय आहे? तुम्हाला तुमच्यापैकी अनेक गरीब शेतकऱ्यांकडे, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडे आजकाल फोन असतो. परवा आमच्याकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं, फोन कस काय बाबा? त्यांनी सांगितलं का ते सहा हजार रुपये येतात ना, त्याचं ओटीपी फोनवर येतोय, त्याच्यासाठी फोन घ्यावा लागतोय. म्हटलं त्या ओटीपी साठी फोन घेतला तर त्या फोनवर नेमकं येतंय काय? त्यांनी सांगितलं पहिली दोन दिवस मेसेज येतो का तुम्हाला सहा हजार देतोय, तुम्हाला सहा हजार देतोय. तिसऱ्या दिवशी फोन येतोय, सहा हजार मिळाले का, दोन हजाराचा हप्ता मिळाला का? बरोबर? माझ्या भावानं, हा फक्त वरवरचा मुलामा आहे. याचा वर्ख जर खरवडून काढला तर विचार करा, तीन डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली. तीन डिसेंबरला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली दोन हजार तेवीस साली, कांद्याचा भाव काय चालला होता? बेचाळीस रुपयांनी जात होता, चार हजार दोनशे चालला होता, चार हजार रुपये रेट होता. म्हणजे बेचाळीस रुपये किलो होता, चाळीस रुपये किलो दर चालला होता. त्यानंतर तीन डिसेंबरला निर्यात बंदी झाल्यानंतर जवळपास पंचेचाळीस दिवस ही निर्यात बंदी राहिली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, ते दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं. जिथं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं दोन हजार कोटीचं नुकसान झालं, तिथं दोन हजार रुपयाचं कौतुक आम्ही किती वेळा फोनवर ऐकायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.